Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खासदार विशाल पाटील यांच्या हातात बंदूक, थेट कुणावर धरला नेम? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगलीत शांतिनिकेतन कॅम्पसमध्ये राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत खासदार विशाल पाटील यांनी नेमबाजीचा आनंद घेतला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र रायफल शूटिंग क्लब शांतिनिकेतनच्या वतीनं या राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचा प्रारंभ खासदार विशाल पाटील यांच्या नेमबाजीनं करण्यात आला. खासदार विशाल पाटील यांनी थेट हातात बंदूक घेऊन समोर नेम धरल्यानं याची चर्चा सर्वत्र रंगली होती.
हा ना.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.